शासकीय कुस्ती मार्गदर्शक प्रवीण कोंडोळे सर आणि संदीप वांद्रे सर आपण तयार राहायचंय. थोड्या वेळात आपल्याला मॅटवरती यायचंय
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
असा आदेश आता साहेबांचा आलेला आहे.
श्री किशन जाधव लातूर विजयी.
ठीक आहे सर.
आणि एकोणऐंशी किलो नंतर मॅट क्रमांक दोन वरती एकशे पंचवीस किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
दीपक सत्याऐंशी किलो गिरकोरमन दीपक सगरे लातूर लाल कास्टोम.
दुसरी फेरी.
विराज रानवडे पुणे जिल्हा निळा कास्टोम. स्कोट लौकिक चौगले लौकिक लौकिक चौगले हा लाल कास्टोम. वैभव देशमुख सांगली निळा कास्टोम. शिवप्रताप यादव कोल्हापूर लाल कास्टोम. अभिषेक गडदे पुणे शहर अभिषेक गडदे. दर्शन चव्हाण कोल्हापूर लाल कास्टोम. दर्शन चव्हाण. ओमकार झाडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम. तयार राहायचंय सर्व. सत्याऐंशी किलो नंतर त्रेसष्ट किलो सेमी फायनल.
संयोजकांना विनंती आहे, पंचांना पाणी उपलब्ध करून द्यायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संपलेल्या विराज रानोडे पुणे जिल्हा विजयी. सत्याऐंशी किलो दुसरी कुस्ती लौकिक चौगले अहमदनगर लाल कास्टोम, वैभव देशमुख सांगली.
मॅट क्रमांक तीन वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेली शृंखला रत्नपारखी रायगड जिल्हा चितपटीने विजय. चला पंचावन्न के जी अर्पिता गोळे रेड कास्टूम विरुद्ध साक्षी चंदन चौक सांगली ब्ल्यू कास्टूम. अर्पिता गोळे हातवर कर. साक्षी चंदन चौक.
शिवप्रताप यादव कोल्हापूर, अभिषेक गडदे पुणे शहर.
या कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचंय अक्षय पिलाने लाल कॉस्ट्युम, ज्ञानेश्वर मान लातूर निळा कॉस्ट्युम.
पासष्ट के जी सेमीफायनल महिला कुस्ती तयारी लागायचा आहे. पल्लवी पोटभोडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम विरुद्ध
चालू कुस्ती आणि त्यानंतरच्या कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती एकशे पंचवीस किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल दुसऱ्या फेरीला. एकशे पंचवीस किलो तयार राहायचंय फ्री स्टाईल.
सुकन्या मिठारे हात वर कर जरा.
चला रेड रिझल्ट घ्यायचा आहे पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेला नितीन चव्हाण विजयी. चला अक्षय भिलाने लाल कॉस्ट्युम,
पासष्ट किलो महिला कुस्ती सेमीफायनल पल्लवी पोटभडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम.
ज्ञानेश्वर महानवर.